धुळे महानगरपालिकात अल्पसंख्याक बहुल नागरी क्षेत्र विकास योजना अंतर्गत सन दोन हजार तेवीस ते चोवीस प्रभाग क्रमांक एकोणीस गट न एकतीस जामच्या मळा खुल्या जागास वॉल कंपाऊंड करणे कामाचे उद्घाटन माननीय आमदार फारुख शाह साहेब यांचे बंधू सलीम शाह यांच्या हस्ते करण्यात आले.
साठी की आमची जी गरीब वस्ती आहे, इथले कामच आजपर्यंत सत्तर वर्षात काय झालेले नाही होते. आम्ही घरं तर बांधले, लेकिन घरांचं जे वाहतं पाणी, रोड हे नाही होतं. तर आज आम्हाला आमदार साहेब जे दबंग आमदार भेटले, आज सत्तर वर्षाच्या पहिला एक आमदार भेटला जो आम्हाला रोड पन्नास लाखाचं हे काम केलेलं आहे. आमचं पन्नास लाखाचं काम हे मंजूर झालेलं आहे. आमच्यासोबत सलीम सेठ आहे, आमदार साहेब यांच्या हस्ते या रोडाचं उद्घाटन झालं आहे, कंपाऊंडचं उद्घाटन झालं आहे. आणि गरीब देव देवाला आम्ही मागितला एक डोळा, देवाने दिले आम्हाला दोन डोळे. म्हणजे आमच्या जी जी समस्या होती ती आमदार साहेबामुळे आज सर्वात एक नंबरवर आमचं काम होत आहे. आणि ह्याच्या पुढे बी आमदार साहेबच आम्हाला धुळ्यात आमदार म्हणून निवडून यायला पाहिजे, कारण की आमची जी बेरोजगारी आमच्या मुलांची ती दूर व्हायला पाहिजे. कारण की इथं कारखानदारी उभी करण्यासाठी एकच आमदार आहे, तो आहे खमक्या. बस की काम आणि दाम हे सर्व आणणार फक्त आमदार साहेब फारुख शाह साहेब आहे. बस दोन शब्द सांगून माझे कंपाऊंड आणि रस्त्याचे जे उद्घाटन आहे ते प्रभाग नंबर एकोणावीस इकरा कॉलनी जामचा मळा गट नंबर एकतीस आणि बत्तीसचं वॉल कंपाऊंड आणि गटार आणि रस्ते हो- मंजूर झालेले, त्याच्या कामाचं उद्घाटन हे सलीम सेठ आहे त्यांच्या हस्ते झालेलं आहे.
दोन मिनिट, दो, दोन दोन मिनिट, दोन मिनिट. ओके.